नमस्कार, मी वैभव छाया. गॉडफादर सिनेमात एक अजरामर डायलॉग आहे.
I'm gonna make him an offer he can't refuse.
I am gonna make him an offer he can't refuse. एक अशी ऑफर जी कोणीच नाकारू शकत नाही. म्हणजे मी तुम्हाला दोन पर्याय सांगतो बरं का, ऐका. पहिला पर्याय असा की तुम्ही आमच्या विरोधात गेलात तर तुरुंगाची हवा, खोटे आरोप आणि इतकी मानहानीकारक बदनामी की परत सार्वजनिक आयुष्यात तुम्हाला उभंच राहता येणार नाही. आणि दुसरा पर्याय म्हणजे जर तुम्ही आमच्या सोबतीला आलात तर पाहिजे तितका पैसा, पाहिजे ते पद, अमर्याद सत्ता, देशभक्तीचं सर्टिफिकेट आणि रात्री लागणारी शांत झोप. आता मला सांगा, तुम्हाला जर कुणी हे दोन पर्याय दिले तर तुम्ही कोणता पर्याय निवडाल बरं? बेशक दुसराच पर्याय निवडाल ना. कोणाला हवी आहे सरकारची नामर्जी, सरकारची खप्पामर्जी? कुणालाच नाही. पाठीचा कणा ताठ असावा लागतो त्यासाठी. तो कणा ताठ असला तर सत्तेपुढे झुकता येत नाही. काहींच्या पाठीचे मणके ठिसूळ झालेले असतात, त्यांना त्यासाठी ऑपरेशन पण करून घ्यावं लागतं, पण तरीही सत्तेपुढे ना ते मान तुकवत आणि ना पाठीत वाकत. ताठ म्हणजे ताठच उभे राहतात. बरं, या पाठदुखीवरून आठवलं मला, म्हणजे कुसक्या कण्यावरून आठवलं मला की काल जगदीप Dhankhad साहेब जे आपले उपराष्ट्रपती होते त्यांनी तडकाफडकी राजीनामा देऊन टाकलाय. माणसाची पाठदुखी त्याला किती बेजार करू शकते हे आपल्याला आपले माजी उपराष्ट्रपती Dhankhad साहेबांच्या उदाहरणावरून स्पष्टच दिसून येतं. त्यांनी नुकतंच तब्येतीच्या कारणास्तव उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला. तब्येतीसाठी म्हणून कोणी सत्तेचं पद सोडतं का? उलट सत्तेत राहून चांगली आणि फुकट ट्रीटमेंट मिळतच येते की टॅक्सपेयर जनतेच्या पैशावर. पण मला तरी वाटतं की Dhankhad साहेबांना ते बिलकुल आवडलं नसावं. पाठदुखीमुळे आणि हँडलॉक सारख्या आजारांमुळे त्यांचे नेहमी नमस्काराच्या कोणातच त्यांचे हात लॉक झालेले असायचे, आपण पाहिलंच आहे. पाठीचा मणका वयोमानानुसार कमजोर झाल्यामुळे त्यांना सातत्याने वाकूनच चालावं लागत होतं, हे देखील आपण टीव्हीवर पाहिलेलं आहे. आणि तुम्ही पहा, हे बेदर्दी दिलाचे क्रूर मनाचे विरोधक त्यांना टीका करून करून भांडावून सोडत होते. किती वाईट आहे बरं हे. संसदेत विरोधात कोणी काही बोलू नये विरोधकांनी आणि त्यांच्या विरोधाची किंमत ईडीनं त्यांच्याकडून वसूल करू नये म्हणून विरोधकांच्याच काळजीपोटी त्यांनी एका फटक्यात 150हून जास्त विरोधी खासदार निलंबित करून सेफ झोनमध्ये टाकले होते. इतके उपकार केले होते त्यांनी विरोधकांवर. पण हा राहुल गांधी नावाचा माणूस, त्याला काही किंमतच नाही या उपकारांची. जेव्हा ही निलंबनाची प्रक्रिया घडत होती ना, पार पडत होती ना, तेव्हा माझ्या मनात आलं होतं की राहुलला ना थेट पत्रच लिहावं किंवा त्याच्या लाडक्या अंकल सॅमला म्हणजेच सॅम पित्रोदांना मेल लिहावा. ते अमेरिकेत राहतात ना, मेल लिहावा लागतो. किंवा राहुलचा ऑफिस सांभाळणाऱ्या अलंकार सवाईंना देखील निरोप धाडावा, मेसेज करा की बाबा हे काही बरं नाही बरं का. राहुल किती मोठं नाव आहे बरं. साक्षात भगवान बुद्धाला आपल्या मुलाचं नाव राहुल ठेवावं असं वाटलं होतं. त्याची थोडी तरी करुणा राहुल गांधींनी आपल्या अंगी बाणवायला पाहिजे होती की नव्हती, तुम्हीच मला सांगा. समोरच्याकडून शिकण्याचा गुणधर्म राहुल नाव असल्यामुळे आत्मसात करता आला पाहिजे की नव्हता, तुम्हीच मला सांगा बरं.
Dhankhad साहेब सातत्याने शिकवू पाहत होते विरोधकांना की विरोध कसा करायचा असतो ते. मग काय, तुम्ही संसदेच्या सगळ्या प्रोसिडिंग काढून पहा बरं. त्यांनी कायम विरोधी पक्षांना इतका विरोध केला की सत्ताधारी पक्षाचं कामच सोपं झालं, असा आरोप त्यांच्यावर सातत्याने होत राहिला. पण मला मात्र तो आरोप चुकीचा वाटतो. ते खरं तर शिकवत होते विरोधकांना बरं का. बघा मी कसा विरोध करतोय अपोजिशनला की त्यांनी सरकारला प्रश्नच विचारू नये म्हणून म्हणून असे सगळे प्रकार. पण आपले इंडिया आघाडीवाले कपाळ करंटे, त्यांना नाही शिकता आलं Dhankhad साहेबांकडून. RSS सारख्या अतिसात्विक आणि उच्च कोटीच्या घासपूस टाईप अहिंसावादी संघटनेच्या या केडरला विरोधकांनी खूप त्रास दिला, त्यासाठी त्यांचा निषेधच. पण एक निषेध अजून एका व्यक्तीचा, आणि ती म्हणजे JP Nadda या माणसाचा. Dhankhad साहेबांनी ज्या दिवशी राजीनामा दिला ना, त्या दिवशीच्या सकाळी Dhankhad साहेबांना JP नड्डानं बेआबरू केलं होतं. तुम्ही जे काही बोलाल ते रेकॉर्डमध्ये जाणार नाही, मी बोलेल तेच रेकॉर्डमध्ये जाईल. 75 वर्षाच्या म्हाताऱ्या माणसाचा असा कोणी अपमान करतं का? पण तो झालाच. तरीही Dhankhad साहेब मात्र वेगळे सिद्ध झाले बरं का. मला लगेच 2002 सालची ती राजधर्मवाली पत्रकार परिषद आठवली होती. तिथं वाजपेयी साहेबांनी आपलंच लेकरू आहे म्हणून माफ करून टाकलं होतं, पण राजीनामा काही दिला नव्हता. तीच गत अडवाणी साहेबांची झाली होती. ते हात जोडत तिळमिळत मध्येच उभे राहिले होते स्टेजवर, पण त्यांनी काही राजीनामा दिला नव्हता. पण Dhankhad साहेब भारी निघाले. त्यांनी तडकाफडकी राजीनामा फेकून मारला. आता ते विदा होतील राज्यसभेतून. मग नवीन उपराष्ट्रपती येतील आणि त्यांच्यासमोरच ऑपरेशन सिंदूरची चर्चा होईल. अशा स्थितीत एखादा कायदे निष्णात माणूसच हवा म्हणून कदाचित chandrachud साहेबांचा विचार Modi साहेब करत असावेत. पण त्यापेक्षा एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही अधोरेखित केली आहे का? भाजप किंवा संघ शिक्षणावर फार भर देत नाही. अहो, लोक शिकली तर संसदेत शिव्या कोण देईल? आई बहिणींचा उद्धार कोण करेल? भर हायवेवर धाकडगिरी कोण करेल? पोलीस महिलांसोबत रेवन्नागिरी कोण करेल बरं? संसदेत मागासवर्गीय विद्यार्थ्यांचा संस्थात्मक खून करून TV सिरियलवाली ड्रामेबाजी कोणती स्मृती इराणी करील बरं? जास्त शिकून परमपित्याच्या पुढे जाण्याचा नालायक पापीपणा हा करेल तरी कोण? यामुळे सगळं काही नीट बॅलन्सिंग झालेलं होतं. कोणी काही फार शिकलेले लोक निवडून दिलेले नव्हते भाजपाने. पण गेल्या काही महिन्यात मात्र चक्र आता नीट फिरेना झालेली, सगळी चक्र उलटीच फिरायला लागलेली आहेत. माय फ्रेंड डोनाल्ड अनपेक्षितपणे पलटलाय. इतके टेरिफ लावले त्याने की विचारू नका. फोन करून युद्ध थांबवायला लावलं. माय फ्रेंड अदानीवर अटक वॉरंट लावलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये आपली विमानं पाडून घेतली. चीनची हत्यारं पाकिस्तानला किती ताकदवर बनवतायत हेही आपलं पाहून झालं. एअर इंडियाचं विमान पडून झालं. जगभरात आपण एकटे पाडले गेलो आणि दुर्दैव असं की आपल्या देशाच्या बाजूने बोलणारं सरकारमधून कोणी उरलंच नव्हतं. अहो, कसं उरेल बरं? इंग्रजी भाषेला शरम वाटावी असं उच्च ध्येय धोरण आपण राबवतोय ना, मग आता त्या पेट्रोल देणाऱ्या उर्फ लांडे लोक राहणाऱ्या देशात एकतर त्यांची स्थानिक भाषा बोलावी लागते किंवा इंग्रजी. मुसलमानांची भाषा आम्ही कदापि शिकणार नाही. आम्हाला काय आमचा धर्म वाटवायचा आहे? पेट्रोल गोष्ट वेगळी ठरते, पण धर्म नाही. आणि इंग्रजी भाषेला शरम आणल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
मग अशा वेळेला परमपित्यानं युक्ती लढवली. त्यानं प्रत्येक पक्षातले कॉन्व्हेंटमधले शिकलेले लोक टिपले आणि त्यांना धरून धरून परदेशात पाठवलं. पाठवलं की नाही तुम्हीच मला सांगा. आणि अदानीचे लादेपुशे ते सगळे धावत पळत परमपित्याच्या मदतीला धावलेच धावले. मस्त वर्ल्ड टूर करून स्वतःला हिंद केसरी टॅग लावून भारतात परतले. आता त्यांच्या हिंद केसरीपणामुळे भारताला किती फायदा झाला हे कायमच गुलदस्त्यात राहणार आहे. असो, आपण येऊयात आपल्या मूळ मुद्द्याकडे. काय करायचं ते त्यांनी काय केलं तिकडे परदेशात जाऊन? कदाचित म्हणूनच कदाचित chandrachud साहेबांना देशाचे उपराष्ट्रपती बनवावा असा विचार Modi करत असावे. एकतर गणपती जवळ येत आहेत आणि मी ऐकलंय की पुण्यातले पेशवे आणि त्यांचे वंशज तुपाचा शिरा एकदम भारी बनवतात, एकदम ऑर्गॅझमिक बरं का. जेवढ्या नाकातून नची भाषा बोलताना तुपकटपणा उघळतो पगळतो ना, त्यापेक्षाही जास्त, अगदी आळूच्या फतफद्या इतकं की तुम्ही विचारूच नका. जर का chandrachud साहेब दिल्लीतच राहिले तर परमपित्याला पुन्हा एकदा गणपतीला त्यांच्या घरी जाता येईल आणि त्यानिमित्ताने गणपती बाप्पाला परमपित्याचं दर्शन घेण्याचं भाग्य लाभेल. ही अशी संधी गणपती बाप्पाला अजून 3-4 वर्ष तरी मिळत राहील. गणपती बाप्पाला नको का तेवढं गिफ्ट मिळायला? तुम्हीच मला सांगा, मिळायला पाहिजे की नाही? बरं, त्यातल्या त्यात एक जमेची बाजू म्हणजे chandrachud साहेब फरडं इंग्रजी बोलतात. त्यांचा BBC वगैरे लोकांबरोबर चांगला कॉन्टॅक्ट आहे. तुम्हाला ती मुलाखत आठवते ना? म्हणून मलाही वाटतं की chandrachud साहेब देशाचे उपराष्ट्रपती होऊ शकतील. पेशव्यांना त्यांचा उचित मान देण्याचं महान कर्तव्य फक्त मोदीजीच पार पाडू शकतात. महार सैनिकांनी जे अघोरी पाप केलं होतं ना 1818 साली भीमा नदीच्या पाण्यात पेशवाई बुडून, त्या पापातून मुक्त होण्याचं काम आता परमपित्याच्या हातून घडते. आणि तसं पाहायला गेलं तर chandrachud साहेबांचा बायोडेटा आणि पोर्टफोलिओ हा सगळ्यात स्ट्रॉंग पोर्टफोलिओ आहे बरं का त्या पदासाठी. तर आता विस्ताराने एक एक करून पाहूयात आपण, पण त्याआधी आपलं एक नेहमीचं आपुलकीचं आवाहन. तुम्ही जर इथे नवे असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर करा, व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि आम्हाला या स्वतंत्र पत्रकारितेसाठी माझ्या टीमला यथाशक्ती जे काही सहकार्य देता येईल ते नक्की करा. कारण कंटेंट बनवणं हे सोपं काम नाही, त्यासाठी माझी टीम सोबत असते आणि त्या टीमसाठी आर्थिक सहकार्य कामी येतं आणि स्वतंत्र पत्रकारिता ही लोकसहभागातूनच उभी राहते यावर माझा ठाम विश्वास आहे. आणि हा विश्वास सार्थ ठरवून आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात आणि येऊयात मूळ मुद्द्यावर की का म्हणून जस्टीस chandrachud हे परफेक्ट कॅन्डिडेट आहेत बरं या उपराष्ट्रपती पदाच्या पोस्टसाठी, ते आपण विस्तारानं एक एक करून पाहूयात. chandrachud साहेबांची कारकीर्द ही नेहमीच सत्तेला खुश करणारी राहिलेली आहे. त्यांचे वडील न्यायाधीश यशवंत चंद्रचूडांनी त्यांच्या कार्यकाळात त्यांचे मित्र आणि तत्कालीन कायदा मंत्री राम जेठमलानींच्या सहाय्याने मुलालाही जज करण्याची मोहीम राबवली होती. ही सगळ्यात मोठी पात्रता आहे असं तुम्हाला वाटत नाहीये का? जसं मी मगाशी म्हणालो होतं तसंच गणपतीच्या आरतीला जरी पंतप्रधान Modi स्वतः आले असले तरी नम्रपणे चंद्रचूडांनी त्यांना येण्यापासून परावृत्त करायला पाहिजे होतं. ते त्यांनी केलं का? तर नाही. किमान या घटनेचा माध्यमांवर होणारा उदो उदो देखील टाळता आला असता, पण तो त्यांनी टाळला का? तर बिलकुल नाही. त्यांनी परमपित्यालाच मीडिया फुटेज मिळत राहू देण्याचं काम भारी निभावलं होतं. महाराष्ट्रातलं महाविकास आघाडीचं सरकार भाजपच्या प्रयत्नांमुळे आणि शिंदेंच्या बंडखोरीमुळे कोसळल्यानंतर सर्वोच्च न्यायालयात जी याचिका दाखल झाली होती त्याची सुनावणी चंद्रचूडांसमोर असतानाही महाराष्ट्राच्या निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रीयन वेश परिधान करून मोदींनी महाराष्ट्रीयन असलेल्या chandrachud यांच्या घरी जाणं हा चुकीचा संदेश देणारं ठरलं होतं.
सत्ताधाऱ्यांशी संघर्ष करण्याचं, सत्ताधाऱ्यांना नाराज करण्याचं चंद्रचूडांनी सातत्याने टाळलेलं आहे. त्यांच्या पूर्ण करिअरमध्ये त्यांनी ते सातत्याने टाळलेलं आहे. राम जन्मभूमी संदर्भात निकाल देणाऱ्या बेंचमध्येही chandrachud होतेच. महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर त्यांनी दिलेला निकाल असो किंवा दिल्लीच्या राजकीय घडामोडी संदर्भात दिलेला निकाल असो किंवा राम मंदिराच्या संदर्भात दिलेला निकाल असो, हे अंतिमतः Modi सरकारच्या बाजूने दिलेले निकाल होते. हे सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे. न्यायाधीश BH Loya आठवत आहेत का तुम्हाला? न्यायाधीश लोया, जस्टिस लोया, त्यांच्या संशयास्पद मृत्यूची चौकशी करण्यासंदर्भात जी याचिका दाखल करण्यात आलेली होती ती फेटाळणाऱ्या बेंचचे सदस्य कोण होते? Chandrachud साहेब होते. आपल्या सहकार्याच्या संशयास्पद मृत्यूची चौकशी करावी असं chandrachud साहेबांना का वाटलं नाही? मुख्य आरोपी असलेल्या अमित शहा यांना दुखावण्याची त्यांची तयारी नव्हती का? नव्हती, बिलकुल नव्हती. चंद्रचूडांनी न्यायाधीश लोयांच्या संदर्भात 114 पानी जो निकाल दिला होता तो देखील अत्यंत आश्चर्यकारक असा होता. दुष्यंत दवे यांनी 11 साक्षीदारांची उलट तपासणी घेण्याची केलेली विनंती chandrachud साहेबांनीच फेटाळलेली होती. न्यायाधीश खानविलकर आणि न्यायाधीश chandrachud हे दोघेही महाराष्ट्रातील असल्यामुळे या दोघांनी बेंचवर राहू नये असं कोणी सुचवलं होतं? तर प्रशांत भूषण यांनी सुचवलं होतं. तरीही खानविलकर आणि chandrachud या दोघांनी या केसमधून बाहेर पडण्यास स्पष्ट नकार दिला होता. राम जन्मभूमी संदर्भात निकाल देताना ते देवासमोर हात जोडून बसले होते असं त्यांनी नुकतंच जाहीर केलेलं आहे. तुम्हाला बेला त्रिवेदी नावाच्या न्यायमूर्ती माहीत आहेत का? बेला त्रिवेदी, भाजपशी संधान असलेल्या न्यायमूर्ती बेला त्रिवेदी या इतर अनेक न्यायाधीशांपेक्षा कनिष्ठ न्यायाधीश होत्या. तरीही सरन्यायाधीश असलेल्या chandrachud साहेबांनी अनेक महत्त्वाच्या राजकीय केसेस बेला त्रिवेदींना मुद्दामून दिल्या. शांतपणे ऐका बरं का, त्या राजकीय केसेस एका कनिष्ठ न्यायमूर्तींना मुद्दाम दिल्या गेल्या होत्या. या बेला त्रिवेदींनी अनेक निकाल सरकारच्या बाजूने दिलेले आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्याच वेळेला अनेकांचे जामीन अर्ज आश्चर्यकारकरित्या त्यांनी फेटाळलेले देखील होते. धनंजय chandrachud यांचे वडील यशवंत chandrachud हे देखील जवळपास 7 वर्षे आपल्या देशाचे सरन्यायाधीश होते. धनंजय chandrachud हे फक्त 37 वर्षाचे होते तेव्हा मुंबई हायकोर्टात न्यायाधीशपदी बसवण्याचं यशवंत chandrachud यांचे प्रयत्न त्यावेळेला सुरू होते. बातम्या तुम्ही पाहू शकता. मुंबई हायकोर्टाचे सिनियर ॲडव्होकेट म्हणून chandrachud यांना दर्जाही फार लवकर मिळाला होता. नंतर अटल बिहारी वाजपेयी सरकारने त्यांची ॲडिशनल सॉलिसिटर जनरल या पदावर नेमणूक केली. वयाच्या 40मध्येच त्यांची न्यायाधीशपदी नेमणूक करण्याची शिफारस करण्यात आली होती, परंतु भारताचे तत्कालीन राष्ट्रपती KR Narayanan यांनी त्यावर तीव्र आक्षेप घेतला होता. लक्षात येते, हे संबंध आजचे नाहीत, हे संबंध वाजपेयींच्या काळापासूनचे आहेत. परंतु त्यांचे वडील न्यायाधीश यशवंत chandrachud यांचे मित्र असलेले कायदा मंत्री राम जेठमलानी यांनी धनंजय chandrachud यांच्या न्यायाधीश पदासाठी किंवा त्या नियुक्तीसाठी बराच आग्रह धरला होता. स्वतः यशवंतराव chandrachud यांनी दिल्लीमध्ये सतत 10 दिवस यासाठी मोहीम केलेली होती आणि अगदी कमी वयात म्हणजेच मार्च 2000 साली धनंजय chandrachud हे हायकोर्टाचे जज बनले. न्यायाधीश शरद बोबडे आणि न्यायाधीश खानविलकर यांचीही नेमणूक झाली होती. अगोदर कुणी रुजू व्हावं यावरूनही तेव्हा तणाव निर्माण झाले होते.
तसंच 2013 साली अलाहाबाद हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश म्हणून धनंजय Chandrachud यांची नियुक्ती झाली होती. वरिष्ठ वकील दुष्यंत दवे आणि न्यायाधीश Chandrachud यांच्या सुनावणी दरम्यान बराच वादही झाला होता. तुम्हाला ज्ञानव्यापी मस्जिदीचं प्रकरण आठवतच असेल ना? त्यावेळेसच्या जजेसच्या नेमणुका, सहकारी जजेसना द्यावयाच्या केसेस, खंडपीठाची स्थापना या संदर्भातही चंद्रचूडांची भूमिका आणि व्यवहार बिलकुल बरोबर नव्हता. तो अतिशय संशयास्पद होता. जजेसच्या नेमणुकी संदर्भात शिफारस करत असताना सरकारप्रती Chandrachud मात्र खूप सॉफ्ट असायचे. ते काय म्हणायचे? सरकार नहीं मानेगे. तुम्हाला विक्टोरिया गौरी यांच्याबद्दल माहिती आहे का? विक्टोरिया गौरी या भाजपच्या मेंबर होत्या आणि त्या न्यायमूर्ती झाल्या. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती के. एम. जोसेफ यांनी या संदर्भात नाराजी व्यक्त केली होती. चंद्रचूडांच्या अनियमिततेच्या विरोधात कपिल सिब्बल आणि दुष्यंत दवे यांनी जाहीरपणे आक्षेप देखील घेतला होता. तर असे आपले हे सरन्यायाधीश धनंजय Chandrachud, जे मागच्या वर्षी 2024 सालीच्या 10 नोव्हेंबरला निवृत्त झाले. पण त्यांनी जाता जाता सर्वोच्च न्यायालयातल्या न्यायदेवतेच्या मूर्तीत मात्र बदल करून टाकले होते. म्हणजे आधीच्या न्यायदेवतेच्या डोळ्यांवर पट्टी लावलेली असायची आणि एका हातात तराजू आणि दुसऱ्या हातात शिक्षा देण्यासाठी तलवार असायची. आता नव्या मूर्तीच्या डोळ्यावरील पट्टी हटवली गेली आणि न्यायदेवतेच्या हातात तलवारच्या ऐवजी राज्यघटनेची प्रत दिली गेलेली आहे. Chandrachud यांनी ब्रिटिश परंपरा तोडत आधुनिक समाजात न्यायदेवता आंधळी राहिलेली नाही तर कायदा कसा अंध असू शकतो असंही तेव्हा म्हटलं होतं. हे असले प्रतिकात्मक बदल करण्याआधी याच सर्वोच्च न्यायालयाला महाराष्ट्रात 2.5 वर्षे घटनाबाह्य सरकार चालत होतं, ते मात्र काही दिसलेलं नव्हतं. त्याच्याकडे हेतू पुरस्सर डोळेझाक करून ठेवलेली होती. न्यायालयानं विधानसभा अध्यक्षांकडे शिंदे सरकारचा निकाल सोपवून आपली जबाबदारी काढून घेतली होती खरी, आणि त्यावर महाराष्ट्राच्या विधानसभा अध्यक्षांनी शिवसेनेत फुटच पडलेली नाही असाही निर्वाळा द्यायला जराही मागेपुढे पाहिलं नव्हतं, कारण अधिष्ठान होतं सरन्यायाधीशांचं. म्हणजे राज्यात 2.5 वर्षे एकाच पक्षाचे आमदार, विरोधक आणि सत्ताधारी असं काम चालू होतं. हा सगळा प्रकार राज्यघटना खुंटीला टांगण्याचा होता. सर्वोच्च न्यायालयानं हा प्रकार महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका घोषित होईपर्यंत सढळ हस्ते चालू दिला होता आणि आत्ताही तो चालूच आहे. 2014मध्ये Modi सरकार सत्तेत आल्यानंतर या सरकारनं टप्प्याटप्प्यानं घटनात्मक संस्थांना अंकित केलं आणि आता त्या सगळ्या संस्था पूर्णपणे मोडकळीस करून टाकल्या आहेत. जे काही निर्णय सर्वोच्च न्यायालय सरकारविरोधात देतं त्यांना सरकारच्या कारभारावर अंकुश राहिलेला नाही आणि न्यायालयही आपले अस्तित्व टिकवण्याचा आटोकाट प्रयत्न करताना दिसत नाही. त्यामुळे आता जर Chandrachud साहेबांची उपराष्ट्रपती म्हणून जर निवड झाली, नेमणूक झाली तर त्यात बिलकुल आश्चर्य वाटायला नको. मला तरी बिलकुल आश्चर्य वाटणार नाही. तुम्हाला काय वाटतं या विषयावर? तुमचं ओपिनियन काय आहे ते मला जरूर कळवा. मी कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रियेची वाट नक्की पाहीन आणि पुन्हा एकदा आपुलकीचं आवाहन करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सर्वांसोबत शेअर करा, व्हॉट्सअपला पाठवा सर्वांना आणि आम्हाला जमेल तसं आर्थिक सहकार्य देखील करा. स्वतंत्र पत्रकारितेसाठी तुमचा सहभाग मोलाचा आहे. लवकरच भेटूयात आपण नवीन विषयासह नवीन व्हिडिओ. तोपर्यंत पाहत राहा आपला हक्काचं यूट्यूब चॅनल Vaibhav Chhaya Talks आणि या चॅनलवरील इतर व्हिडिओही पाहायला विसरू नका. नवीन विषयासह आपण लवकरच भेटूया. तोपर्यंत बाय बाय.